हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं मी प्रियंका अगदी मनापासून आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर अगदी मी आज 5 मिनिटात होणारी अशी कोबीची भाजी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एकदम सोपी आहे ही भाजी करताना आणि लहान मुले पण खाऊ शकतील अशा प्रकारे आहे. तर सगळ्यात आधी मी कोबी घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर अशा प्रकारे आपल्याला आधी कोबी चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर उभा पण चिरू शकतात, तर आमच्या इथं आवडत नाही म्हणून मी अशा प्रकारे चिरलेला आहे. तर मुलांना पण खायला खूप पौष्टिक पण आहे आणि छान पण लागतो, थोड्या कमी मिरच्या वापरलात तर तुम्ही. आणि याआधी आपल्याला 10 मिनटं मुगाची डाळ भिजत घालायची आहे आणि मुगाची डाळ 10 मिनटात छान भिजून जाते. तर मग भिजली की मग आपल्याला डाळ भाजीमध्ये टाकायची आहे. तुम्ही या ठिकाणी मिरच्या थोड्याशा उभ्या चिरून टाकल्यात तरी चालतील, मी अशा प्रकारे टाकलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या प्रकारात तुम्ही टाकू शकता आणि कोबी पण तुम्हाला हव्या त्या त्याच्यामध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता. तर इथे सगळं मी साहित्य चिरून घेतलेलं आहे आणि डाळ पण कशा प्रकारे भिजलेली आहे ते तुम्ही बघितलंच आहे. तर आता आपण भाजीची तयारी करूयात. हे बघा, अशा प्रकारे भाजी आपली मुगाची डाळ तयार आहे. तर इथे तुम्ही तेल मी थोडं कमीच वापरलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून तडतडून घ्यायची. कढीपत्ता असेल, कोथिंबीर असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. जिरं मोहरी तडतडली की थोडासा गोल्डन ब्राऊन आपला लसूण झाला की त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची टाकल्यानंतर थोडंसं हिरवी मिरची तळायला थोडा वेळ लागतो. 5 मिनटं झाल्यानंतर थोडंसं लगेच आपल्याला टोमॅटो टाकायचं. तर ही भाजी खूप चविष्ट लागते आणि लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात अशा प्रकारे आहे आणि सगळ्यांसाठीच खूप छान आहे. तर या ठिकाणी कोणी जर नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर कांदा आणि तर इथं आपले टोमॅटो आणि मिरची तळली की आपल्याला त्यामध्ये टाकायचं हळद पावडर आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे तळून घेतलेलं आहे मी. तर 1 चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आणि मग नंतर आपला जो कोबी आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि वरतून आपल्याला त्यामध्ये मुगाची डाळ, चवीनुसार मीठ टाकून 5-10 मिनटं आपल्याला झाकून ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून मला नक्की जरूर कळवा आणि एक लाईक करा. एक लाईकसुद्धा खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. तर आपली भाजी तयार आहे आता. कशी वाटली सांगा. झालेली आहे आता झाकून ठेवून मी वाफ काढून. तर सगळं डिटेलमध्ये मी दिलेलं आहे, तर करून बघा एकदा अवश्य. Thank you.